नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता अर्णवचा वाढदिवस लवकरच आलेला असतो, तर वल्लरी आता फोन करून लावण्याला म्हणत असते की हे बघ, आता मात्र ही संधी आपल्याला घालायची नाही. या दिवशी जर तू अर्णवला खास सरप्राईज देऊन जर प्रपोज सर्वांच्या समोर केले तरच मात्र तू आता अर्णवच्या आयुष्यामध्ये येऊ शकते आणि त्यासाठी तुला आता प्रयत्न करावे लागतील. आणि हे बघ, आत्तापर्यंत आपण जे काही प्लॅन केलेले आहेत तर ते सगळे प्लॅन फ्लॉप झालेले आहे. त्यामुळे मात्र आता ही संधी तू दौडू नकोस, कारण आता ही संधी जर गेली तर मात्र ती जी काही ओल्ड लेडी आहे तर ती मात्र त्या अर्णवच्या आयुष्यामध्ये ईश्वरीला नक्की जागा देईल. आणि हे बघ, लवकरच जर ह्या आपण पत्रिका बदलवलेली आहे आणि त्या पत्रिकेचे सत्य जर सर्वांच्या समोर आले तर मात्र आपल्या हातून काही राहणार नाही आणि ती जी काही मिडल क्लास मुलगी आहे तर ती ह्या अर्णवच्या आयुष्यामध्ये येऊन ती ह्या घरची सून नक्की बनेल. त्यामुळे लावण्य, तू एक काम कर, तू आज रात्रीच घरी ये आणि आज रात्री तू अर्णवला बर्थडे विश कर. त्यासाठी काहीतरी खास अशी तू प्लॅनिंग करून त्याला सरप्राईज वगैरे दे आणि काय तुला जे करता येईल ते तू करू शकते. लावण्य म्हणते की मामी, जर मी त्याला सरप्राईज दिले आणि त्याला जर प्रपोज केले हटके स्टाईलने तर मात्र तो खुश होईल का? नक्की हे बघा, मी आत्तापर्यंत खूप प्रयत्न केले परंतु तो AR मात्र माझ्याकडे ढुंकूनसुद्धा बघायला तयार नाही. मग आता हा प्रयत्न मी करते, तुम्ही मला त्यासाठी मदत करा. तर वल्लरी म्हणते की हो लावण्या, तू इतकी छान ड्रेस वगैरे घालून तयार होऊन ये आणि आता आज रात्रीच तू इकडे आमच्या घरी ये. आणि तेथे आल्यानंतर मात्र अर्णव हा रूममध्ये आल्यानंतर तू त्याला अगदी मस्त इम्प्रेस कर, तू त्याला प्रपोज कर आणि जर त्याला बर्थडेच्या जे काही शुभेच्छा आहे तर त्या मुलीच्या अगोदर जर तू दिल्या तर मात्र अर्णव तुझ्यावर आणखीनच खुश होईल. त्यामुळे तू एक काम कर, तू आजच ये आणि छान अशी तयार होऊन ये. लावण्य आता खुश होते. लावण्य म्हणते की जर असे झाले तर मात्र नक्कीच छान होईल आणि ही संधी आता मला दौडायची नाही, कारण जर ही संधी वाया घालवली तर AR कायमचा आपल्याला सोडून त्या मिडल क्लास मुलीकडे जाईल. त्यामुळे आता मात्र मला प्लॅनिंग करावंच लागेल. म्हणून आता लावण्य खूप छान तयार होते आणि लावण्य खूप छान तयार झाल्यानंतर मात्र तिलाही माहिती नाही. पण आता अर्णवचं जे काही सुरू असतं, अर्णवने CCTV footage check करण्यासाठी त्या मुलाला पाठवलेले असते आणि त्या मुलाने मात्र आता ARला म्हणजे अर्णवला पुरावा दिलेला असतो की नक्की ह्या सर्व कोणी केले असेल. आणि अर्णव घाईने आता तेथे रूममध्ये आलेला आहे असे सर्वांना माहिती असते, परंतु त्या क्षणी तो आता ईश्वरीच्या घरी निघून गेलेला असतो आणि तेथे आता घरी आलेला असतो कारण तो राकेश आता अर्णवच्या रूममध्ये जे काही त्याला पुरावे शोधायचे असतात की नक्की ह्या अर्णवने आपल्या विरोधी काही पुरावा वगैरे शोधला की काय, आपण नक्की त्याच्या रूममध्ये आता हे पुरावे वगैरे शोधूयात. म्हणून राकेश आता तेथे रूममध्ये गेलेला असतो. परंतु आता लावण्याला असे वाटते, कारण आता घरची लाईट वगैरे बंद केलेली असते आणि आता खास असं अर्णवला सरप्राईज द्यायचे म्हणून आता लावण्य अगदी मॉडर्न पद्धतीने तयार होऊन आलेली असते. हातामध्ये फुलांचा बुके वगैरे ती घेऊन आलेली असते आणि सर्वत्र अंधार असतो ते तेव्हा आता सर्वजण तेथे हजर असतात. परंतु आता लावण्या ही अगदी त्या अंधाऱ्या रात्रीच अर्णवला हॅपी बर्थडे विश करते आणि अगदी गुडघ्यावर बसून तो फुलांचा बुके ती अर्णवला जेव्हा द्यायला लागते, तोच आता जेव्हा राकेश हा वळून बघतो तेव्हा राकेशला बघून आता सर्वांना एक खूप मोठा धक्का बसलेला असतो. राकेश म्हणतो की नक्की यांचं काय सुरू आहे आणि नक्की मेहुणे साहेबांचा वाढदिवस आहे आणि लावण्या AR म्हणून तिने मलाच बर्थडे विश केले असे तर असेल ना. तेव्हा आता राकेश हा लगेच बाजूला होतो. राकेश बाजूला झाल्यानंतर मात्र आता लगेच अंजली राकेशला विचारते की काय हो, तुम्ही तर संध्याकाळी घरी येणार नव्हतात, परंतु अचानक घरी कसे आलात? तेव्हा राकेश म्हणतो की अंजली हे बघ, अगं मेहुणे साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यांना अगदी ह्या शुभेच्छा द्यायला नको का? आणि जर मी त्यांना आज शुभेच्छा नाही दिल्या तर उद्या तर मी सगळेजण शुभेच्छा देतीलच, परंतु आज मात्र मी त्यांना शुभेच्छा द्यायला हवेत म्हणून त्यासाठीच मी घरी आलो, असे आता राकेश खोटं बोलतो. परंतु आता जी काही ईश्वरी आहे तर ती ईश्वरी मात्र आता इकडे आलेली असते आणि ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही मात्र आता जे लावण्या ही सर्व केले, लावण्याने CCTV फुटेजमध्ये लावण्याचा चेहरा स्पष्ट दिसला आणि त्यात राकेशचा सुद्धा चेहरा दिसला, म्हणून अर्णव घाईने आता तिकडे आलेला असतो आणि ईश्वरीला तो सर्व सांगत असतो की मिस इंदोर हे बघ, अगं तुला किडनॅप कोणी केले होते आणि तुला तुझी मिठाई खराब कोणी केले, हे सर्व काही आता खराब करण्याचा असली चेहरा सगळ्यांच्या समोर आलेला आहे. आणि हे बघ, मला तो जो गुन्हेगार आहे तर तो लवकरच सापडलेला आहे. तर आता ईश्वरी विचार करते. ईश्वरी म्हणते की नक्की या सर्वामागे तर लावण्य मॅडम आहे, अर्णव सरांनी इतक्या लवकर हे कसं शोधून काढले? तेव्हा मात्र ईश्वरी विचारात पडलेली असते. ईश्वरी घाईने अर्णवला विचारते की अर्णव सर सांगा ना कोण आहे तो? तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ, जो माणूस त्या दिवशी आपल्याला तेथे तुला मारत होता आणि त्या गोडाऊनमध्ये ते तुझ्यावर हल्ला करून धाव घेऊन येत होते, तर त्यातील एक माणूस होता आणि हे सर्व करण्यासाठी त्यांना लावण्याने सुपारी दिली होती. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर बघा, लावण्य मॅडम कोणत्या थराला जाऊ शकतात आणि जर त्या दिवशी माझ्या जीवाला काही झाले असते, लावण्य मॅडमनीच आता हे सर्व केलेले आहे, हे आता अर्णव समोर आलेले असते. तर ईश्वरी म्हणते की हे बघा सर, आता तुमचा बर्थडे आहे आणि बर्थडेच्या दिवशी तुम्ही प्लीज लावण्य मॅडमला काही म्हणू नका, जर तुम्ही त्यांचा अपमान केला तर मात्र लावण्य मॅडमचा जे काही आता राग आहे तर त्या माझ्यावर आणखीनच काढतील. कारण हे बघा, त्या आजीने त्यांचं लग्न आणि तुमचं लग्नही ठरवलेले आहे. तेव्हा AR म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, तू लग्नाचा विषय घेऊ नको आणि लावण्याबरोबर मी कधीही लग्न नाही करू शकत. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, किती काही झाले तरी आजींचं स्वप्न आहे तर ते तुम्हाला ऐकावंच लागेल आणि लावण्य मॅडम तुमच्यासाठी परफेक्ट आहे. तर आता अर्णव म्हणतो की ईश्वरी, तू परत त्या लावण्याचं नाव घेऊ नकोस. आता तिला कोणती शिक्षा द्यायची आणि हे कारस्थान तिच्यावरच कसे उलटायचे हे आता मी बघतो. तेव्हा अर्णव आता पेटून उठलेला असतो. त्यानंतर मात्र आता इकडे राजा शिर्केंच्या घरामध्ये आता राकेशला बघून तर सर्वांना धक्का बसतो, कारण अर्णव इतक्या रात्री कुठे गेला असेल आणि इथे राकेशजी काय करत असेल. आपण तर त्याला बर्थडे विश करण्यासाठी इतक्या रात्री आलो होतो आणि अर्णव आता नक्की त्या ईश्वरीला भेटायला गेला असेल. आकाश म्हणतो की हो, ईश्वरीलाच भेटायला गेला आणि त्या दिवशी जे काही आता ईश्वरीवर हल्ला झाला होता, तिच्या मिठाईचं जे काही बॉक्सेस आहे तर ते पूर्ण खराब झाले होते आणि हे करणारा जो कोणी आहे तर त्याचा खरा जो काही गुन्हेगार आहे तर तो अर्णवच्या हाती लागलेला आहे. हे ऐकून मात्र लावण्याचा इतका जळफळाट होतो. लावण्याला असे वाटते की नक्की काय करू आणि काय नाही, परंतु आता हे सर्व थांबवण्यासाठी आपल्याला ईश्वरीची मदत घ्यावी लागेल आणि जर आपण असे केले तरच ईश्वरीची मदत घेऊन आपण ARला हे सगळ्यापासून थांबवू शकतो. आणि जर आपला खरा चेहरा जर AR समोर आला तर तो मात्र लवकरात लवकर या घरातून बाहेर मला नक्की काढेल आणि ज्याची भीती नकोय तर ते जर शेवटी समोर आले तर नक्की हे सर्व काही मी पकडले जाऊ शकते. म्हणून आता लावण्य आणि वल्लरी यांचे पत्ते गुल झालेले असतात. त्यानंतर मात्र आता अंजली ही राकेशला विचारते की तुम्ही इथे चिंटूच्या रूममध्ये काय करतात, तुम्ही तर आज घरी येणार नव्हतात, परंतु आज असे अचानक कसे आलेत? तेव्हा राकेश म्हणतो की हे बघ, माझं काम पूर्णपणे संपलेलं आहे आणि लवकरच मी कोर्टातून घरी आलो आणि तुला काही प्रॉब्लेम वगैरे झाला की काय? तेव्हा आता लगेच अंजली म्हणत असते की अहो प्रॉब्लेम कसला आणि बरं झालं तुम्ही वेळेत घरी आलात, कारण आता चिंटूचा वाढदिवस आहे आणि संध्याकाळी चिंटूच्या वाढदिवसाची एक मस्त पार्टी आयोजित केलेली आहे आणि त्यासाठी तुम्ही नक्की थांबा. ईश्वरी, नम्रता ह्या सगळ्याजणी आता ह्या वाढदिवसाला येणार आहेत. ते ऐकून आता राकेशच्या पायाखालची जमीन हलते. तो विचार करतो की आता जर येथे ईश्वरी आली तर मात्र काय करायचे. राकेश आता तेथून पळ काढण्याचा प्रयत्न करत असतो. कोणतं ना कोणतं कारण सांगून तो शेवटी तेथून बाजूला निघून जातो. त्यानंतर मात्र आता अर्णव हा केक कटिंग वगैरे करून ईश्वरीला केक भरवतो. ईश्वरीचं सर्वांसमोर कौतुक करतो. ईश्वरीने छान असं अर्णव सरांना सरप्राईज दिलेले असते.
तर लावण्याचा आता इतका जळफळाट होत असतो. लावण्याला असं वाटतं की नक्की आता ईश्वरीबरोबर गोड बोलून आपल्याला ARच्या जवळ जाता येईल. ईश्वरीच आहे तर तिच्या मदतीने आपण आता ARच्या आणखीन जवळ जाऊ असं आता तिला वाटत असतं. तेव्हा आता लावण्य ही ईश्वरीला म्हणत असते की तू माझं एक काम करशील का? तर ईश्वरी म्हणते की काय काम आहे आणि मी तर अगदी मिडल क्लास मुलगी आहे, तुमचं कोणतं काम मी करू शकते आणि माझं काम तुम्हाला पटेल का? तर वल्लरी म्हणते की हे बघ, जास्त ॲटिट्यूड दाखवण्याचा प्रयत्न करू नकोस आणि तुला तर माहितीच आहे की मी ARवर किती प्रेम करते आणि जर तो माझा होऊ शकला नाही तर काय होईल हे तर तुला माहितीच असेल. त्यामुळे तू मला ARच्या आयुष्यामध्ये आणण्याचा नक्की प्रयत्न कर. तू माझ्याबद्दल त्याला खूप काही अगदी पटावून सांगत जा आणि जेव्हा मी ARशी लग्न करेल तेव्हा मात्र खरंच तुला मी एक खूप मोठी ऑफर तर देईलच, परंतु खूप पैसेसुद्धा देईल. तर आता ईश्वरी ऐकत असते. ईश्वरी म्हणते की आता आपल्याला पैसा वगैरे ही कोणतीही ऑफर आपल्याला नकोय. जर आता अर्णव सर आपल्या नशिबात असतील तर ते चालून येतील, परंतु जर आता जे काही अर्णव सर आहे तर त्यांच्यासाठी जी लावण्य मॅडम आहे आणि लावण्य मॅडमच परफेक्ट अर्जुन सरांसाठी आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा ज्याचं मन जेथे आहे तर तेथेच आता हे धागे जुळू शकतात. तुम्ही कितीही त्यात जबरदस्तीने हे नातं जोडण्याचा प्रयत्न केला, जर देवाच्या मनात हे नातं जोडण्याचं नसेल तर हे नातं नाही जोडू शकत. एक गोष्ट लक्षात घ्या. तेव्हा आता लावण्य म्हणते की हे बघ ईश्वरी, मला त्यासाठी तुझी मदत लागेल आणि ARच्या आयुष्यामध्ये तू मला नक्की जाण्याचा मार्ग देशीलच आणि तूच आहे आणि तूच फक्त ARच्या आयुष्यामध्ये मला तू नक्की मार्ग देशील. त्यानंतर मात्र आता ही ईश्वरी म्हणत असते की हे बघा, जर मला जमले आणि जर यात काही चूक झाली तर मी हे नाही करू शकत, कारण तुम्ही माझ्याविरुद्ध आत्तापर्यंत जे काही कट रचलेत, माझ्या जीवावर अगदी बेतेल असे संकट हानी तुम्ही माझ्यावर आणण्याचा प्रयत्न केला आणि आज मात्र तुम्ही मला अर्णव सरांचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी सांगतात का? तेव्हा आता लावण्य म्हणते की हे बघ, मी तुझ्या पाया पडते, परंतु ARच्या आयुष्यामध्ये मी जर आले नाही तर मी ARशिवाय नाही राहू शकत. ईश्वरी तूच आहे की मला ARच्या आयुष्यामध्ये आणू शकते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की यासाठी मला विचार करावा लागेल आणि जर अर्णव सरांच्या मनात जर नसेल तर मी जबरदस्ती नाही करू शकत, परंतु जितके प्रयत्न मला करता येईल तितके प्रयत्न मी तुमच्यासाठी करेल. तेव्हा आता लावण्य खुश होते. लावण्य म्हणते की आता मात्र लवकरच मला साखरपुड्याचं नियोजन करावं लागेल आणि ईश्वरी तू साखरपुड्यासाठी ARला नक्की तयार कर. ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, परंतु हे बघा, तुम्ही माझ्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम आणण्याचे प्रयत्न केलेत आणि ते जर ARच्या आयुष्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केलास तर मग मी सगळं काही अर्णव सरांना सांगेल. तेव्हा आता लावण्य म्हणत असते की नाही, मी आता कुणाला काही सांगणार नाही, परंतु आता ईश्वरीसमोर जी ही पत्रिका वल्लरीने बदललेली आहे आणि आजीने मात्र त्या दोघांची पत्रिका जेव्हा गुरुजींना दाखवली तर त्या पत्रिकेमध्ये काय दोष आलेत आणि ती पत्रिका बदलली कशी हे ईश्वरीसमोर आता सत्य येणार असते. कारण आता हे जे काही सत्य आहे तर ईश्वरीला आपल्या पत्रिकेबद्दल माहिती असते, परंतु ती अर्णवच्या पत्रिकेशी जुळवली हे तिला आत्तापर्यंत माहिती नसते. परंतु अंजली जेव्हा ईश्वरीला सर्व काही सांगते तर ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी म्हणते की नक्की ही पत्रिकासुद्धा कोणी बदलवली असेल, कारण ही जी काही पत्रिका अर्णव सरांची माझी जुळवली तर ती पत्रिका माझी असू शकत नाही. आता किती मोठा हा अगदी फसवगिरी धंदा झालेला आहे आणि यात म्हणजे मामीचा जास्त हात असेल, तेव्हा आता आपण हे सगळं अंजलीताईच्या कानावर घालायला हवे असे आता ईश्वरी ठरवते. परंतु आता ईश्वरीने जे काही पुरावे की ARच्या विरोधात लावण्यने जे काही कट कारस्थान केलेले आहे तर त्याची शिक्षा लावण्य मॅडमला मिळायला हवी. कारण जर लग्न झाल्यानंतर त्यांनी ARचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा जर प्रयत्न केला तर मात्र अवघड होईल आणि आपण जे काही चूक करून बसू की तेव्हा अंजलीने जे काही सांगितलेले आहे तर ते ऐकून आता ईश्वरी आपली पत्रिका आणि अर्णव सरांची पत्रिका परत एकत्र जुळवण्याचं ठरवते आणि हे जी काही आता पत्रिकेचे खोटं सत्य कोणी यांच्यासमोर आणले असेल, कारण हीच आपली पत्रिका नाही असू शकत.
In Vedic astrology, Lagna refers
म्हणून आता ईश्वरी तिची पत्रिका आणि जी काही अर्णव सरांची पत्रिका आहे ती आपली खोटी पत्रिका आहे हे सगळ्यांसमोर म्हणजे आजीसमोर आता ईश्वरी कसं सिद्ध करते. आणि आता आजीसुद्धा सो अगदी खुशीने मात्र AR आणि ईश्वरी या दोघांचं लग्न कसं लावून देते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.